कुठ तरी त्याचा खडा पडल्यासारखं दिसत आहे किशोरप्पा पाटील जे म्हणतात की ते आम्ही स्वतंत्र शिवसेना शिंदे गटाच्या वतीने या ठिकाणी निवडणूक लढू आणि काल मंगेश दादांनी पण बैठक घेतलेली आहे आणि त्यांनी पण घोषणा केलेली आहे आपण कसं बघतात मंगेशादांनी काय घोषणा केली किंवा कुठे मला वाटतं आमचे नेते मान्य देवेंद्रजी यांनी सांगितलेलं आहे की ज्या ज्या ठिकाणी शक्य आहे त्या ठिकाणी मी युतीने लढणार आहोत आमची भूमिका ही आम्ही महायुतीमध्ये लढणार आहोत पण काही ठिकाणी टोकाची काही भूमिका असतील जमतच नसेल तर आम्ही मैत्रीपूर्ण लढण त्या ठिकाणी करणार आहोत स्वबळावर त्या ठिकाणी लढणार आहोत आणि हे करत असताना मित्रपक्षार्फाट टोकाची टीका करायची नाही अपशब्द वापरायचे नाही हे सुद्धा आचर्संता आमची ठरलेली आहे पण शक्यतोवर आम्ही महायुतीमध्ये लढणार भुज़बर, आहोत कशा शुभेच्छा देणार त्यांनी काही त्यांनी फटाके फोडत राहावे त्यांनी फटाके फडत निवडणुकीनंतर मग जळगाव भाऊ जळगाव तालुक्यातले काही शेतकरी होते ते काल पालकमंत्री गुलाबराव पाटील यांना भेटले जिल्हाधिकाऱ्यांनी बैठक घेतली त्यांचं मंडळ बदलवण्यात आलं भाऊ त्यांना जे दापोरा गावातले शेतकरी होते त्यांचं जे मंडळ होतं ते मंडळ पिंपराळ्यामधून काढून एरंडोळ तालुक्यात टाकण्यात आलं होतं तर त्यामुळे त्यांनी शेतकऱ्यांची भेट घेतली त्यांचं एक दीड कोटीचं नुकसान यामुळे होणार आहे नाही मला वाटतं पालकमंत्री स्वतः होते तुम्ही सांगताय मी ते याच्याकडनं होतो मी काल नाशिकला राजनाथ सिंग जे आले होते तिथे कार्यक्रम डिफेन्सचा तिथे होतो नगरला आमचे आमदार वरले आहेत साहेब तिथे मी गेलेलो होतो मला वाटतं कलेक्टरना सोबत घेऊन मला वाटतं पालकमधे हा प्रश्न सोडतो की तांत्रिक अडचण झाली असेल तू झाली असेल दुरुस्त करता येईल धन्यवाद धन्यवाद पाहायला मिळत आहे कसं बघतात मला वाटतं पूर्ण माहिती न घेता अशा पद्धती जाऊन छोटेशा लोकप्रतीसाठी किंवा आता कोणी विचारत नाही पण अशा परिस्थितीमध्ये मग फक्त शिविगाळ करायची त्यामुळे मी टी व्हीवर येईल मी वर्तमानपत्रात येईल ही भूमिका त्याची या ठिकाणी दिसते मला वाटतं जिल्ह्यामध्ये सगळेच तालुके आपण या ठिकाणी अतिवृष्टीमध्ये घेतलेले आहेत जे गरजू शेतकरी आहेत जे आवश्यक आहेत जे खरंच नियमाप्रमाणे बसत आहेत ते सर्वजण त्यांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे पण तुम्ही मागणी करू शकता तिथं अधिकार आहे तुम्ही विरोधी पक्षामध्ये आहात तुम्ही मोर्चे काढा आंदोलन करा पण अशा पद्धतीने अधिकाऱ्यांना इतके घाण शिगाळ करणं मंत्र्यांना लोकप्रतिनिधींना खासदारांना महिला खासदारांना इतक्या अर्वजच्या भाषेत स्वीगाळ करणं मला वाटतं हे काही योग्य नाही पण आता ना काय ते संपलेले लोक आहेत त्यांना काहीतरी उजळ देण्याचा प्रयत्न करत आहेत माझं त्यांना आव्हान आहे की आता पंचायत समिती झेडपी आहे आपण त्या ठिकाणी लढा चाळीसगावमध्ये आणि मग दाखवा काय आपण दिवे लावतायत ते किंवा आपल्या पाठीशी कोण जनता उभी आहे ती तिथे आमचे दादा आहेत मंगेश दादा आमदार आहेत अतिशय चांगलं काम त्या ठिकाणी करतायत नव्वद पंच्याण्णव हजार मात्र ते निवडून आलेत त्या मतदारसंघामध्ये मला असं वाटतं की संरक्षित मार्गाने तुम्ही आंदोलनं करा मागणी करा पण अशा पद्धतीने अधिकाऱ्यांना विनाकारण इतके घाण भाषेत शिविगाळ करायची मीडियासमोर त्या ठिकाणी लोकप्रतिनिधींना खासदारांना महिला खासदारांना इतकं घाण बोलायचं मंत्र्यांना शिविगाळ करायची हे काही योग्य नाही तुमच्यासाठी बँका खाली करून टाकू असं पुन्हा बाबासाहेब पाटील बोल म्हणले माजी सहकार मंत्री सहकार केलेलं आहे त्यांची कोणती बँक आहे मला काही माहित नाही कोणती काय तर मला काय भाऊ अतिवृष्टीची जी रक्कम आहे कारण अजूनही शेतकऱ्यांना मदतीची प्रतीक्षा आहे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जातात आपण हे बघतायत मीच त्या खात्याचा मंत्री आहे शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे दिले जातात त्यांचे पंचनामे झालेत ते पंचनामे आमच्याकडे आले त्यांना तात्काळ लगेच एका दिवसामध्ये आम्ही त्या ठिकाणी पैसे पाठवतो आहोत त्यांच्या खात्यामध्ये पैसे टाकतो आपण तपासून बघा त्या ठिकाणी सगळ्यांच्या खात्यामध्ये पैसे येत आहेत थोडाफार पंचनाम्यामुळे किंवा काही तांत्रिक कारणामुळे थोडं मागे पुढे होईल पण आठवडाभरामध्ये या आठ दिवसामध्ये सगळ्यांना पैसे त्या ठिकाणी मिळतील थोडा सुटीचा जर प्रॉब्लेम आला बँकांचा तर तो दोन तीन दिवस येऊ शकतो पण शक्यतो आम्ही सगळ्यांची दिवाळी गोड व्हावी या हेतूने मान्य मुख्यमंत्री मोदयांनी सूचना आहेत ब्युरोक्रसीला सगळ्यांना अधिकाऱ्यांना की हे पैसे तात्काळ टाका आपले फक्त पंचनामे आलेत पेपर आले लगेच त्या ठिकाणी पैसे ऑगस्ट महिन्याची अतिवृष्टीची पण दोन ते अडीच हजार रुपये बहुतांश शेतकऱ्यांना जमा होत आहेत त्याच्यामधून एक संभ्रम निर्माण झालेला आहे कुणाला असं नाही आहे जे ज्यांचं जे बाधित क्षेत्र असेल त्याप्रमाणे एनडीआरएफच्या निकषाप्रमाणे त्या ठिकाणी मदत दिली जाते आहे कुणाला हजार रुपये द्या पाचशे रुपये द्या असं होणार नाही क्षेत्र जेवढं असेल जे क्षेत्र असेल त्या क्षेत्रानुसार त्या ठिकाणी त्यांना नियमानुसार मदत मिळते आहे तुमच्या विरोधामध्ये महाराष्ट्रामध्ये विखार फैल होऊन गेले तो जी आर जो देण्यात आला आहे त्यावरून भुजबळांनी टीका केली विखेवर हे मला वाटतं ती काही विखे पाटील साहेबांची एकट्याची भूमिका नाही आहे त्याची समिती होती तर समितीचा तो अधिकार आहे सगळ्यांनी मिळून तो निर्णय केलेला आहे त्यामुळे एकट्या माणसाला कुणाने टार्गेट करणं काही योग्य नाही आता ओबीसी समिती आहे त्यामुळे तुम्ही तुमचं म्हणणं सांगा या ठिकाणी विखे पाटील साहेब आमच्या समितीचे अध्यक्ष मी त्या समितीमध्ये आहे मराठा आरक्षणाच्या त्यामुळे तो सर्व सार्वजनिक निर्णय आहे तो काही एकट्या दुकट्या कुठल्या माणसाचा किंवा अध्यक्षाचा निर्णय त्या ठिकाणी नाही सरकार म्हणूनही तो निर्णय घेतला गेलेला आहे कारण सरकारने त्याला छोटी मान्यता दिलेली आहे काल, काल राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्याचं पाहायला मिळालं बीपोत्सवामध्ये उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आल्याचं पाहायला मिळालं पुन्हा आणि राज्यात चर्चा झालेली की ते महाविकास आघाडीमध्ये समावेश होणारे मनसेचा ते एकत्र आले दीपोत्सव केला फटाके फोडू द्या चांगलं आहे त्यांना शुभेच्छा आमच्या त्यांनी एकत्र येणं काही वावगं नाही आहे पुढे आता काय होतं ते अजून बघूया पण मी पुन्हा सांगेल की आमची तयारी अतिशय जोरात आहे आमचे कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत महायुती म्हणून विशेष करून भाजप म्हणून आमची पूर्ण ताकदीने या ठिकाणी महाराष्ट्रभर मग महापालिका नगरपालिका जिल्हा परिषद पंचायत त्या ठिकाणी लढण्याची तयारी आहे या ठिकाणी कोणी एकत्र आलं काही झालं तरी शेवटी विजय हा महायुतीचाच होणार आहे भाजपचाच होणार आहे आणि म्हणून अशा गोष्टींना काही फार मी तरी काही महत्त्व देत नाही आम्ही कामावर लक्ष ठेवून त्या ठिकाणी विजय संपादन करणारे लोक आहोत यू देश म्हणलं भुजबाळ म्हणलं की ओ बी सी प्रश्नामध्ये जे कोणी आडवे येतील त्यांना आडवं केलं जाईल ते काय ठीक आहे बघू आता पुढे काय काय होतं कोण कोणाला आडव करतं कोण कोणाला उभं करतं ते असंही म्हटलेलं आहे की देवेंद्र फडेनास त्यांच्या वाईटावर आहे देवेंद्र फडणवीस यांनी सावध रहावं असं या ठिकाणी केलं म्हटलं भुजबळ म्हटलेले आहे हे जे आहेत ते वाईटावर आहे विखे पाटील कोणीही वाईटावर असेल कोणीही चांगल्यावर असेल त्याची चिंता आम्हाला या ठिकाणी नाही आम्ही लोकांची कामं करतो जनतेचा आशीर्वाद आम्हाला आहे जनतेचं सहकार्य आम्हाला आहे त्यांचा पाठिंबा आम्हाला आहे त्यामुळे कोणाच्या म्हणण्यावर काही होत नाही आणि कोणी किती मागे लागलं कोणी काही विचार केला आपण बघितलं असेल निवडणुकीपूर्वी काय परिस्थिती होती काय झालं मराठवाड्यामध्ये ऐंशी टक्के आमचे आमदार निवडून आलेत देवेंद्रजीच्या नेतृत्वावर त्यांच्या कर्तृत्वावर सगळ्यांचा विश्वास आहे या राज्यामध्ये आणि म्हणून कोणी कितीही काही म्हटलं कुणी मनामध्ये किती मांडे खाल्लेत की बाबा मी याला आडवा करेल मी त्याला असं करेल मी त्याला तसा करेल मला वाटतं या गोष्टीला कुठे अर्थ नाही भाजपने भाजपने फेक नेरेट उपाय सोडण्यासाठी त्यांच्या फॅक्टरीतल्या नेत्यांना पुढे केलं अशी टीका जी केली आज कुणाला कोणत्या फॅक्टरीतले नेते भाजपने त्यांचे फेक नेरेटिव्ह जे त्यांच्या फॅक्टरीतले जे नेते होते त्यांना पुढे केलं असं कोणत्या फॅक्टरीतले नेते कोण आहे आमच्याकडे सगळे आम्ही मैदानातच आहोत काय बाहेर काढायची लाट आम्हाला काही गरज नाही आम्ही सगळे जण एक दिले काम करतोय त्यांच्या काँग्रेसमध्ये चार नेत्यांची तोंड चार दिशेला आहेत ती तुम्ही एकत्र बाजूला करा म्हणजे एका बाजूला नेत्यांची करा बाकी जाऊ द्या सगळे नेते जाऊ दे खासदार कार्यकर्ते जाऊ द्या पण जे प्रमुख नेते आहेत त्यांचेच तोंड एका दिशेला नाहीत तुम्ही आमच्यावर काय टीका करताय कुठे त्याच्यामध्ये एक मध्ये अध्यक्ष काय म्हणतो तर दुसरे माझे अध्यक्ष काय म्हणतात तिसरे माझे अध्यक्ष काय म्हणतात काय कुठे काही ताळमेत राहिलं ते काँग्रेसमध्ये पण काँग्रेसला बोलण्याचा की फार अधिकार आहे मला असं वाटत नाही हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव